फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जागर संविधानाचा या उपक्रमांतर्गत विविध उपक्रमाच्या माध्यमातून आपण संविधानाची जनजागृती करीत असतो. आणि यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस साली आपण राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धेचं आयोजन माळशिरस येथील गोपाळराव देव प्रशाला या ठिकाणी केलेले आहे. आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे रांगोळी स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आयोजकांची टीम आमचे बाबर साहेब, मंडले साहेब आहेत आणि <clears throat> स्पर्धक वेगवेगळ्या रांगोळ्या या ठिकाणी काढत आहेत. आपण बघू शकतोय. इकडे ये बाळा.
चला.
अशी स्पर्धा या ठिकाणी सुरू असून अतिशय छान प्रकारे. इथं समोर जोडा सर, इथे एक प्लग आहे इन्व्हर्टर मध्ये, या प्लग सांगायचा.
ते कसं आहे तिथं रांगोळी थोडी काढती चाललाय भैया.
लाईव्ह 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 चाललंय, लाईव्ह चाललंय. थोडा ते स्टेज सांगेल की ते.
पप्पा पप्पा कशावर?
अरे वा, छानच.
हे बघ चाललंय. ए बाबा, चप्पल नेली. पप्पा लावून आज अजून ना सगळ्यांची लावून आता चला पा, आता ना ही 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 ही.
पप्पा ह्या बाजूची, पप्पा ह्या बाजूची.
नाही
आता ना की.
थांब रे, बाजूने.
ठीक आहे.
अरे अरे अरे, हळू जा.
हो, आहे आहे, बारा पर्यंत आहे वेळ. तर अ, अशा पद्धतीने या ठिकाणी रांगोळी स्पर्धा सुरू असून अ, अजून वेळ आहे पूर्ण व्हायला रांगोळी स्पर्धा. आमचे आयोजक त्या ठिकाणी निवांत बसून आहेत. मी दाखवतो तुम्हाला कसे बसलेत बघा. एक आयोजक फोनवरती बिझी आहेत. इकडं आमची जी आयोजकांची टीम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करते.
मग कोणत्या कलरचा मार्कर?
मार्कर का रेड रेड चांगला दिसेल.
नाही नाही, लाल अक्षरात नाव नको.
नको का?
हा.
तर अ, इथं डिस्कशन चालू आहे कोणत्या अक्षरामध्ये हे प्रशस्तीपत्र तयार करायचं आहे.
हा, कलर नाही, पण नाव शक्यतो लाल रंगात असावं.
तर <laughs> आता अ, छान स्पर्धा पार पडते आणि बरोबर तीन वाजता आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहोत आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम याच ठिकाणी पार पडणार आहे. तोपर्यंत अ, तुर्तास आपली रजा घेतो. Thank you.